ईशान्य मुंबईच्या मतदारसंघात संजय पाटील यांच्या नावाचा झंझावात सुरू आहे.
संजय दिना पाटील एक असं नाव ज्या नावाची चर्चा आज संपूर्ण ईशान्य मुंबईत होते. एक असं नाव ज्या नावानं 15वी लोकसभा निवडणूक गाजवली आणि प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला. परंतु त्यानंतर 16व्या लोकसभेत भाजपची मोदी लाट आली आणि त्या लाटेत किरीट सोमय्यांचं भलं झालं आणि ईशान्य मुंबईतून किरीट सोमय्यांनी विजय मिळवला. याच ईशान्य मुंबईची आता 17वी लोकसभा निवडणूक लागली. या निवडणुकीत भाजपाकडून किरीट सोमय्यांचा पत्ता कट करून मनोज कोटक यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु किरीट सोमय्यांचा पत्ता त्यांच्याबद्दल मतदारांमध्ये असणारी नाराजी यामुळे कापला अशी चर्चा मतदारसंघात आहे. यामुळे नाराज झालेल्या मतदारांचा फायदा आघाडीचे उमेदवार संजय पाटील यांना होईल असंच सध्या दिसतंय. ईशान्य मुंबईत आघाडीचे संजय पाटील यांच्या विकास कामाचा जर आढावा आपण घेतला तर त्यांना या मतदारसंघात हरवणं एवढं सोपं नाही. कारण आमचे प्रतिनिधी शंतनू शेळके यांनी ईशान्य मुंबईच्या जनतेशी चर्चा केली, त्यावेळी 80%हून अधिक लोकांनी संजय पाटील यांच्या नावाला पसंती दिली. राष्ट्रवादीसोबत काँग्रेस, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना, PRP, RPI, Gavai गट तथा मित्र पक्ष असलेल्या या मतदारसंघात यंदा काहीतरी वेगळं चित्र दिसून येईल. 15व्या लोकसभेचे खासदार संजय पाटील यांनी विकास कामं केली आहेत, परंतु 16व्या लोकसभेवेळी मोदी लाटेमुळे त्यांच्या विकास कामांचा जनतेला विसर पडला आणि जनतेनं किरीट सोमय्यांना निवडून दिलं. परंतु किरीट सोमय्यांनी 5 वर्षात काय केलं हे देखील जनतेनं पाहिले. ईशान्य मुंबईची जनता प्रत्येक वेळी काहीतरी नवीन निर्णय घेते. आता येणाऱ्या निवडणुकीत जनता काय निर्णय घेणार हे थोड्या दिवसात स्पष्ट होईलच. परंतु ईशान्य मुंबईच्या मतदारसंघात सध्या तरी संजय पाटील या नावाची हवा आहे.
17व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, PRP Kawade गट, RPI Rajendra Gavai गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठिंब्यावरती अधिकृत उमेदवार संजय दिना पाटील साहेबांचा आम्ही सगळेजण प्रचार करत आहोत. मी ह्या वाहिनीद्वारे सगळ्या मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करू इच्छितो की 2009 साली ज्या विश्वासाने, ज्या प्रेमाने तुम्ही आदरणीय संजय भाऊंना खासदार म्हणून निवडून दिला, तोच प्रेम, तोच विश्वास यावेळी तुम्ही दाखवावा अशी आपल्याला एक नम्र विनंती करतो.
मतदान कशासाठी करावं? कारण संजय भाऊ असे उमेदवार आहेत की जे सामाजिक सलोख्य जपण्याचा त्यांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. आपण पाहिलं असेल की 2009 ते 2014मध्ये या ईशान्य मुंबईच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सामाजिक सलोख्य कसं राहील यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. मग ते स्वर्गीय दिनामा पाटील प्रतिष्ठानच्या मार्फत जे सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत त्याच्यामार्फत आपल्याला ते दिसलं असेल.
Shantanu Shelke, SBN Marathi, Mumbai.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.